Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव पवारवाडी पोलिसांची मोठी कामगिरी, चौदा गुन्ह्यांची उकल, तीस मोटरसायकल व एक ट्रॅक्टर जप्त, पाच आरोपींचा पर्दाफाश. पवारवाडी पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने गुप्त माहितीच्या आधारे राबवलेल्या कारवाईत तब्बल चौदा गुन्ह्यांची उकल करत तीस मोटरसायकल आणि एक ट्रॅक्टर असा एकवीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणात पाच आरोपींना अटक करण्यात आली. गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार शहेजाद सय्यद इक्बाल राहणार सलमताबाद मालेगाव व शेख युसुफ शेख अयूब राहणार गुलशेरनगर मालेगाव यांनी पवारवाडी पोलीस स्टेशन हद्दीत वाहन चोरी केल्याची माहिती मिळाली. त्यानुसार संवतगाव फाटा परिसरात सापळा रचून दोघांना ताब्यात घेण्यात आले. सखोल चौकशीत दोघांनी त्यांच्या साथीदारांसह शेख नाझीम अब्दुल हमीद राहणार रौनकाबाद मालेगाव, प्रल्हाद प्रमोद वाघ उर्फ भूषण राहणार संवतगाव तालुका मालेगाव व देवीदास नानाजी वाघ राहणार संवतगाव तालुका मालेगाव नाशिक जिल्हा मालेगाव तालुका व शहर तसेच इतर ठिकाणाहून एकूण तीस मोटरसायकल आणि एक ट्रॅक्टर चोरी केल्याची कबुली दिली. जप्त केलेल्या मुद्देमालाची एकूण किंमत एकवीस लाख रुपये असून या कबुली जबाबानंतर पवारवाडी, किल्ला, छावणी, मालेगाव कॅम्प, नांदगाव, निफाड, पिंपळगाव, कळवण, चांदवड, पंचवटी, नाशिक शहर आणि धरणगाव, जळगाव पोलीस ठाण्यांमधील चौदा गुन्हे उघडकीस आले आहेत. आणखी काही गुन्हे समोर येण्याची शक्यता वर्तविली जात आहे. ही कारवाई नाशिक जिल्हा नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू आणि मालेगाव शहर उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बरवाल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पवारवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल खताड, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पाटील, पोलीस हवालदार राकेश उबाडे, संतोष सांगडे, निलेश निकम, जाकीर पठाण, उमेश खैरनार, विनोद चव्हाण, नवनाथ शेलार आणि सचिन राठोड यांच्या पथकाने केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
माननीय एस पी साहेब, ॲडिशनल एस पी साहेब आणि आमचे एस डी पी ओ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले, तर ते तीस मोटरसायकली आतापर्यंत मिळाल्यात आणि एक ट्रॅक्टर मिळालेला आहे. ट्रॅक्टर हा जळगाव जिल्ह्यातल्या धरणगाव पोलीस स्टेशन इथे चोरीचा गुन्हा दाखल आहे. तर हे करत असताना पाच आरोपी आपण अटक केले. ही कारवाई करताना जी मेहनत घेतलेली आहे ते डिटेक्शन टीमचे अधिकारी किरण पाटील साहेब आणि पूर्ण डिटेक्शन टीम आणि पोलीस स्टेशनचे इतरही अंमलदार यांचा खूप मोठा मोलाचा सहभाग आहे त्याच्यामध्ये. त्यातले मी किरण पाटील साहेब आणि कारवाईमध्ये जे डिटेक्शन टीमचे आहेत ते पोलीस हवालदार राकेश उबाळे, संतोष सांगळे, निलेश निकम, जाकीर पठाण, उमेश खैरनार, विनोद चव्हाण, नवनाथ शेलार, सचिन राठोड आणि याचबरोबर आमचे दोन्ही ड्रायव्हर सोनवणे, रंगारी, तसेच इतर पण जे आमचे जनरल टीमचे जे अंमलदार आहेत ते शिंदे आहेत, अमोल शिंदे आहेत, वाघ आहेत, या पूर्ण पोलीस स्टेशन जवळजवळ या कारवाईमध्ये सामील झालं होतं. मला प्रत्येकाचं नाव घेता येणार नाही, परंतु इतक्या मेहनतीनंतर त्यांनी ते पोलीस स्टेशनचं दैनंदिन कामकाज सांभाळून हे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आणि याच्यातले बारा जे गुन्हे आहेत हे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, म्हणजे नाशिक जिल्ह्यातलेच बरेचसे, जसं की निफाड आहे, कळवण आहे, छावणी पोलीस स्टेशन आहे, कॅम्प पोलीस स्टेशन आहे, नाशिक शहरमधलं पंचव पंचवटी पोलीस स्टेशन आहे, अशा वेगवेगळ्या ठिकाणावरून जे गुन्हे रजिस्टर होते ते आता ओपन झाले. कालपर्यंत आम्हाला अकरा गुन्हे ओपन झाले होते, आज सकाळी एक गुन्हा ओपन झाला, ते बारा गुन्हे त्याचे डिटेक्ट झालेले आहेत. आणि इतर पण मोटरसायकलचे नंबर आणि हे आम्ही व्यवस्थित बघून काहींचे चेसिस नंबर पूर्णपणे स्क्रॅच केलेले आहेत, त्याच्यामुळे ते ओपन करता येत नाहीये, पण त्यांचे इंजिन नंबरवरून पण आम्ही माहिती काढतो आहोत आणि ते पण गुन्हे निष्पन्न होतील, त्याप्रमाणे आम्ही पुढे पण तशी आपल्याला माहिती देऊ. किंवा ज्यांना जर डाऊट असेल तर ते लोक बाकी ज्या मोटरसायकल बाकी आहेत त्याच्यातल्या जर तीस पैकी बारा झाले तर अठरा राहिलेल्या आहेत, तर त्या मोटरसायकल बघून सुद्धा ते आपली मोटरसायकल ओळखू शकतात, तर ते लोक इथे संपर्क साधू शकतात.
आरोपी कुठल्या वयोगटातील आहे आणि कुठले आहेत?
हा आरोपी शहजाद सय्यद इक्बाल, शेख युसुफ शेख अयूब, शेख नाझीम अब्दुल हमीद आणि प्रल्हाद प्रमोद वाघ उर्फ भूषण, देवीदास नानाजी वाघ, म्हणजे जे तीन आहेत हे मालेगाव शहरातले आहेत हे आरोपी, आणि दोन जे आहेत हे संवतगाव हे जवळच्याच गावातले आहेत.
ये जो गाड़ियाँ जब्त की हुई है, जैसे जिनकी भी चोरी हो, तो उसके लिए कुछ कहेंगे क्या कि भाई गाड़ी पुलिस स्टेशन में आकर देख ले या अगर उनकी गाड़ी है?
हा, ज्यांचे जे हे कळालेले आहेत ते पोलीस स्टेशनला आम्ही संपर्क साधू, ज्यांचा एफ आय आर दाखल आहेत त्यांचे. जर समजा एखादे एफ आय आर दाखल नाही समजत नाही, बऱ्याचदा नंबरवरून समजत नाही, काहींचे नंबर नाही आहेत, तर ते लोक येऊन बघू शकतात. जर त्यांची हे निघालं, आपण डिटेल्स असतील, कागदपत्र असतील, तर ते घेऊन पोलीस स्टेशनला संपर्क साधू शकतात.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.